बदलापूरच्या लैंगिक शोषण प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदे याचा तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ला पोलीस चकमकीत मृत्यू झाला आणि त्याच्या दोन दिवसांनंतर म्हणजे आज पंचवीस सप्टेंबरला मुंबई उच्च न्यायालयात अक्षय शिंदेच्या मृत्यू प्रकरणाबाबतची पहिली सुनावणी पार पडली. अक्षय शिंदेचे वडील अण्णा शिंदे यांनी वकील अमित कातरनवरे यांच्यामार्फत मुंबई उच्च न्यायालयात एक याचिका दाखल केली होती आणि यामध्ये त्यांनी असा दावा केला होता की अक्षयचा मृत्यू हा पोलिसांनी एन्काउंटरचा बनाव रचून केलेला आहे, त्यामुळे या प्रकरणी तपास करण्यासाठी एसआयटीची स्थापना व्हावी अशी मागणी अक्षय शिंदेच्या वडिलांनी जोर लावून धरली होती. दुसरीकडे पोलिसांनी अक्षयच्या मृत्यूसाठीचा जो घटनाक्रम सांगितला त्यावरती न्यायमूर्तींनी आज अनेक प्रश्नचिन्ह उभारले. एकूणच ही संपूर्ण सुनावणी न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण यांच्या खंडपीठासमोर पार पडली. आजचा सुनावणीचा पहिला दिवस आता पूर्ण झालाय आणि या सुनावणीमध्ये नेमके कोणते मुद्दे समोर आलेत, कोणत्या मुद्द्यांवर चर्चा झाली आहे आणि पुढील सुनावणी कधी होणार आहे याविषयीची सविस्तर माहिती आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला देणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहत आहात loksatta live. तर अक्षय शिंदेच्या मृत्यू प्रकरणात पोलिसांनी प्राथमिक जी माहिती दिली होती त्यामध्ये असा दावा केलेला होता की जेव्हा अक्षयला एका खटल्याच्या चौकशीसाठी पोलीस व्हॅनमधून नेलं जात होतं त्यावेळेस अक्षयने पोलिसांकडची बंदूक हिसकावून त्यातून पोलिसांवरती सर्वप्रथम गोळीबार केला आणि या जीवघेण्या हल्ल्यामध्ये स्वसंरक्षण करण्यासाठी पोलिसांनी प्रत्युत्तरादाखल पुन्हा एकदा गोळीबार केला. पोलिसांच्याच पिस्तूलमधली एक गोळी लागून आणि मग अक्षय शिंदेचा चकमकीत मृत्यू झाला. मात्र या सगळ्या घटनाक्रमावरती न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. त्यांनी पोलिसांना सुनावताना किंबहुना प्रश्न विचारताना सगळ्यात आधी असं म्हटलं की पोलिसांच्या हातातून बंदूक हिसकावून एखादी सामान्य व्यक्ती कशी काय गोळीबार करू शकते? याचा अर्थ ती बंदूक आधीपासूनच लोड केलेली होती का? एखादी दुबळी किंबहुना अत्यंत सामान्य अशी व्यक्ती अशा प्रकारचा गोळीबार करू शकत नाही असं म्हणताना न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण असंही म्हणाले की मी स्वतः शंभर वेळा पिस्तूल वापरलेली आहे, त्यामुळे लोड न करता अचानक पोलिसांच्या हातातून ती बंदूक हिसकावून अक्षयने गोळीबार केला या एकूण गोष्टीवरती फारसा विश्वास बसत नाहीये. हे सांगतानाच न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण आणि रेवती मोहिते डेरे यांच्या खंडपीठाने पोलिसांना असेही आदेश दिले की ज्या वेळेला आपण अक्षयला तुरुंगातून बाहेर काढलं, पोलीस व्हॅनमध्ये बसवलं आणि त्यानंतर ही चकमक झाल्यावर जेव्हा त्याला शिवाजी रुग्णालयात नेण्यात आलं तोपर्यंतच्या संपूर्ण घटनेचे सीसीटीव्ही फुटेज हे पुढच्या सुनावणी दरम्यान आपल्याला उच्च न्यायालयामध्ये सादर करायचे.
दरम्यान आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा या संपूर्ण सुनावणी दरम्यान समोर आला आणि तो म्हणजे जेव्हा पोलीस अक्षयला चौकशीसाठी घेऊन जात होते तेव्हा त्यांनी इतका निष्काळजीपणा कसा काय केला. म्हणजेच जेव्हा एखाद्या गंभीर गुन्ह्याचा आरोप एखाद्या आरोपीवर असतो तेव्हा त्याला तुरुंगाच्या बाहेर काढताना सुद्धा त्याच्या हातात बेड्या असणं हे अनिवार्य असतं. एखाद्या व्यक्तीच्या हातात जर बेड्या असतील तर मग तो बंदूक हिसकावून मग गोळीबार करेल, हे सगळं घडणं थोडंसं कठीण वाटतं. मात्र यावरती सरकारी वकील वेनेगावकर यांनी असं उत्तर दिलं की अक्षय शिंदेच्या हातामध्ये बेड्या घालण्यात आल्या होत्या, मात्र त्यावेळेस त्याने पाणी मागितलं आणि हे पाणी देताना त्याने ती पिस्तूल हिसकावून घेतली, ती झटापटीमध्ये लोड झाली आणि मग त्याने पोलिसांवरती गोळ्या झाडल्या. यावेळी पोलिसांनी असं सांगितलं होतं की अक्षयने जी पिस्तूल हिसकावून घेतली होती त्यातून त्याने तीन गोळ्या झाडल्या. हाच मुद्दा धरून न्यायमूर्तींनी असाही प्रश्न केला, जर अक्षयच्या पिस्तूलमधून तीन गोळ्या झाडल्या गेल्या आहेत, त्यातली एक गोळी ही एका पोलीस अधिकाऱ्याला लागली आहे, तर मग इतर दोन गोळ्यांचं काय झालं? या गोळ्या नेमक्या कुठे लागल्या? बरं, पोलीस जर स्वसंरक्षणार्थ गोळीबार करत होते तर अशा वेळी एखाद्या आरोपीच्या किंवा समोरच्या व्यक्तीच्या हातावर किंवा पायावर गोळीबार करायचा असं प्रशिक्षणच मुळात पोलिसांना दिलेलं असतं. त्यावेळेस पोलिसांनी हा विचार केला नाही का? तर यावरती सरकारी वकिलांनी असं उत्तर दिलं की ती घटना फारच वेगाने घडली आणि पोलिसांनी तत्काळ त्यांना जी प्रतिक्रिया सुचली ती करून हा एन्काउंटर केला. हे सगळं म्हणत असताना न्यायमूर्तींनी हा सुद्धा प्रश्न उपस्थित केला की जेव्हा अक्षयने पिस्तूल हिसकावून घेत झटापटीत लोड करत ती पोलिसांवरती रोखून धरली तेव्हा सुद्धा एकाही पोलीस अधिकाऱ्याला अक्षयला थांबवता कसं आलं नाही? कारण अक्षय हा शरीरयष्टीनुसार फार काही स्ट्रॉंग किंवा मजबूत असा नव्हता, त्यामुळे कुठल्याच पोलीस अधिकाऱ्याला या अक्षयला थांबवता आलं नाही आणि त्यातून ही सगळी झटापट झाली आणि मग त्याचा एन्काउंटर करावा लागला. हे कुठेतरी थोड्या प्रमाणामध्ये विश्वास न बसण्यासारखं आहे. न्यायमूर्तींच्या या विधानानंतर सरकारी वकिलांनी असं सांगितलं की पोलिसांनी ही सगळं प्रकरण अत्यंत वेगाने होत असताना त्यावेळेस त्यांना जे सुचलं, त्यांची जी प्रतिक्रिया तात्काळीने त्यांना करता आली ती करून आपला जीव वाचवला आणि स्वसंरक्षण केलं. दरम्यान न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे यांच्या काही प्रश्नांना उत्तर देत असताना सरकारी वकिलांनी अशी माहिती दिली की ज्या वेळेस ही घटना घडली त्यानंतर सकाळी आठ वाजताच्या सुमारास जे जे रुग्णालयात अक्षय शिंदे याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी नेण्यात आला होता. या शवविच्छेदनाच्या प्रक्रियेचं संपूर्णपणे व्हिडिओ रेकॉर्डिंग सुद्धा उपलब्ध आहे. रक्तस्राव झाल्यामुळे खऱ्या अर्थाने अक्षय शिंदेचा मृत्यू झाला होता. त्याच्या डोक्याला गोळी लागली होती आणि गोळी डोक्यातून आरपार गेली होती. इतकंच नाही तर ज्या पोलीस अधिकाऱ्यावरती अक्षय शिंदेने गोळीबार केला होता त्याला सुद्धा ती गोळी छेदून गेली होती. सुनावणीमध्ये न्यायालयाने पोलिसांकडे पुढील काही तपशील तपासासाठी किंबहुना सुनावणीचा भाग म्हणून मागितलेले आहेत. यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा जसा मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितला तो म्हणजे ज्यावेळेस अक्षयला तुरुंगातून बाहेर काढण्यात आलं, पोलीस व्हॅनमध्ये बसवण्यात आलं, त्यानंतर जेव्हा ही घटना घडली आणि त्या घटनेनंतर जेव्हा त्याला रुग्णालयात नेण्यात आलं तिथपर्यंतचं संपूर्ण सीसीटीव्ही फुटेज हे उच्च न्यायालयाने सादर करण्यास सांगितलंय. तसंच या झटापटीमध्ये जे पोलीस अधिकारी जखमी झाले त्यांचा वैद्यकीय अहवाल सुद्धा न्यायालयाने मागितलेला आहे. अक्षयने विशिष्ट अंतरावरून गोळीबार केला होता की पॉइंट ब्लँक रेंजने गोळीबार केला होता याविषयीचा फॉरेन्सिक अहवाल सुद्धा पुढील सुनावणीमध्ये न्यायालयासमोर सादर करण्यास सांगण्यात आलेले आहे. दरम्यान अक्षय शिंदेच्या मृत्यू प्रकरणामध्ये सव्वीस सप्टेंबरला म्हणजेच गुरुवारी पुढील सुनावणी पार पडणार आहे. या सुनावणी दरम्यान देखील कोणते मुद्दे न्यायालयासमोर उपस्थित केले जातात, पोलिसांकडून काय उत्तरं दिली जातात, सरकारी वकील कशी बाजू मांडतायत, या सगळ्या विषयीची माहिती, सगळे अपडेट्स आपल्याला loksatta डॉट कॉम या वेबसाईटवरती तसंच Loksattaच्या यूट्यूब चॅनलवरती देखील पाहायला मिळतील. त्यामुळे हे सगळे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आजच Loksattaला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा आणि या एकूण प्रकरणाबाबतचं आपलं मत, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. पाहत रहा loksatta live.